नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टोमॅटो,शिमला मिरची, हिरवी मिरची, कांदा आणि काकडी या प्रमुख 5 पिकांचे या आठवड्यामधील पुणे आणि मुंबई बाजार समितीमधील बाजारभाव काय आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण या प्रमुख 5 पिकांचे मुंबई आणि पुणे बाजार समितीमधील बाजारभाव कसे आहेत याविषयी माहिती पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोचे मुंबई बाजार समितीमधील कमीत कमी जो बाजारभाव होता तो होता 10 रुपये प्रति किलो, जास्तीत जास्त बाजारभाव होता तो होता 16 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो बाजारभाव होता तो होता 13 रुपये प्रति किलो. त्याचबरोबर पुणे बाजार समितीमधील टोमॅटोचा कमीत कमी बाजारभाव आहे तो आहे 6 रुपये प्रति किलो, जास्तीत जास्त बाजारभाव आहे तो आहे 13 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 15 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, या आठवड्यातील टोमॅटोचे बाजारभाव हे मागच्या आठवड्यापेक्षा थोडे वाढलेले आहेत. त्याचे एकच कारण आहे ते म्हणजे या आठवड्यामध्ये टोमॅटोची मार्केटमधील आवक ही थोड्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे, त्यामुळे सध्या टोमॅटोचे बाजारभाव हे थोडे वाढलेले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण शिमला मिरचीच्या पुणे आणि मुंबई बाजार समितीमधील बाजारभावाविषयी माहिती पाहूयात. तर मुंबई बाजार समितीमधील शिमला मिरचीचा जो कमीत कमी बाजारभाव आहे तो आहे 35 रुपये प्रति किलो, जास्तीत जास्त बाजारभाव आहे तो आहे 45 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 40 रुपये प्रति किलो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुणे बाजार समितीमधील शिमला मिरचीचा कमीत कमी बाजारभाव आहे तो आहे 30 रुपये प्रति किलो, जास्तीत जास्त बाजारभाव आहे तो आहे 50 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 40 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, शिमला मिरचीचे जे काही बाजारभाव आहेत ते मागील 2 महिने असेच टिकून आहेत, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये शिमला मिरचीची लागवड केली आहे त्यांना चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळालेले आहेत. त्यानंतर आता आपण हिरव्या मिरचीच्या पुणे आणि मुंबई बाजार समितीमधील बाजारभावाविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, हिरव्या मिरचीचा जो काही मुंबई बाजार समितीमधील या आठवड्यामधील कमीत कमी बाजारभाव होता तो होता 50 रुपये प्रति किलो, जास्तीत जास्त बाजारभाव होता तो होता 70 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो बाजारभाव होता तो होता 55 रुपये प्रति किलो.
त्यानंतर पुणे बाजार समितीमधील हिरव्या मिरचीचा बाजारभाव होता तो कमीत कमी बाजारभाव हा 40 रुपये प्रति किलो होता. जास्तीत जास्त बाजारभाव हा 60 रुपये प्रति किलो होता आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 50 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की उन्हाळ्यामध्ये हिरव्या मिरचीचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. तसेच हिरवी मिरची ही मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाडा व विदर्भ या भागांमधून निर्यात केली जाते. परंतु सध्या या भागामध्ये यावर्षी पाऊस हा कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे पाण्याची कमतरता आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीची मार्केटमधील आवक ही काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीचे बाजारभाव हे यावर्षी चांगल्या प्रकारे टिकून आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण काकडीच्या बाजारभावाविषयी माहिती पाहूयात. तर काकडीचा जो काही मुंबई बाजार समितीमधील बाजारभाव आहे तो कमीत कमी बाजारभाव हा 12 रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर जास्तीत जास्त बाजारभाव हा 20 रुपये प्रति किलो आहे आणि सरासरी बाजारभाव आहे तो आहे 14 रुपये प्रति किलो. त्यानंतर आता आपण पुणे बाजार समितीमधील काकडीच्या रेटविषयी माहिती पाहूयात. तर पुणे बाजार समितीमधील काकडीचा कमीत कमी बाजारभाव हा 10 रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर जास्तीत जास्त बाजारभाव हा 20 रुपये प्रति किलो आहे आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 15 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तापमानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे सगळीकडेच आता काकडीची डिमांड ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. परंतु सध्या मार्केटमधील काकडीची आवक ही काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. त्यामुळे काकडीचे बाजारभाव हे 12 रुपये ते 20 रुपये प्रति किलोच्या दरम्यान टिकून आहेत. त्यानंतर आता आपण कांदा या प्रमुख पिकाविषयी माहिती पाहूयात. तर कांद्याचे या आठवड्यामधील मुंबई बाजार समितीमधील जो कमीत कमी बाजारभाव होता तो होता 11 रुपये प्रति किलो. जास्तीत जास्त बाजारभाव आहे तो आहे 16 रुपये प्रति किलो आणि सरासरी जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आहे 13 रुपये प्रति किलो. त्यानंतर आता आपण कांद्याचा पुणे बाजार समितीमधील बाजारभाव काय होता त्याविषयी माहिती पाहूयात. तर कांद्याचा पुणे बाजार समितीमधील कमीत कमी बाजारभाव हा 6 रुपये प्रति किलो होता. त्यानंतर जास्तीत जास्त बाजारभाव हा 18 रुपये प्रति किलो आहे आणि सरासरी जो बाजारभाव आहे तो आहे 12 रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, सध्या सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे कांदा शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे आणि या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव हे 2 ते 3 रुपयाने वाढलेले आहेत. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मुंबई आणि पुणे बाजार समितीमधील हिरवी मिरची, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि काकडी या प्रमुख पिकांचे या आठवड्यामधील बाजारभाव काय आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.